नमस्कार, स्वागत आहे. चला, आज इंग्रजी व्याकरणाचा एक खूप महत्त्वाचा भाग समजून घेऊया, ॲडव्हर्ब्स. आता एम पी एस सी सारख्या परीक्षांमध्ये हा विषय किती महत्त्वाचा आहे हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. आणि खरं सांगायचं तर आपले मार्क अनेकदा इथेच कापले जातात. पण आता काळजी करायचं काही कारण नाही, कारण आज आपण ॲडव्हर्ब्स म्हणजे नेमकं काय हे अगदी सोप्या आपल्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग थेट एका प्रश्नापासूनच सुरुवात करूया. स्क्रीनवर बघा, He studied the book thoroughly. आता यातला जो थरली शब्द आहे तो नक्की काय करतोय? खरं आहे ना, परीक्षेमध्ये असे प्रश्न आले की थोडा गोंधळ उडतोच. पण विश्वास ठेवा, हे विश्लेषण पूर्ण झाल्यावर असे प्रश्न एकदम सोपे वाटायला लागतील. बरं, मग आज आपण हे सगळं कसं समजून घेणार आहोत? तर आपला प्रवास असा असेल. सगळ्यात आधी आपण ॲडव्हर्ब्सच्या बेसिक गोष्टी पाहू, त्यानंतर वाक्यात त्यांना कुठे ठेवायचं हे शिकू, मग परीक्षेमध्ये हमखास येणारे काही ट्रॅप्स ओळखू, त्यानंतर थोडे ॲडव्हान्स प्रकार बघू आणि शेवटी जे काही शिकलोय ते तपासायला काही प्रश्नही सोडू. चला तर मग सुरू करूया आपल्या पहिल्या भागापासून, ॲडव्हर्ब्सच्या मूलभूत संकल्पना. म्हणजे ॲडव्हर्ब्स म्हणजे नेमकं काय? आधी आपण पाया इतका मजबूत करून घेऊ की मग पुढे कितीही अवघड प्रश्न आले तरी गोंधळ उडणार नाही. तर ॲडव्हर्ब म्हणजे काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपल्या मराठीतलं क्रियाविशेषण. म्हणजे काय, तर असा शब्द जो क्रियापदाबद्दल किंवा विशेषणाबद्दल किंवा कधीकधी दुसऱ्या क्रियाविशेषणाबद्दलच अधिक माहिती देतो. गंमत म्हणजे एम पी एस सीच्या एका प्रश्नात ही व्याख्या जशीच्या तशी विचारली होती. एक सोपी ट्रिक सांगतो. ॲडवर्ब म्हणजे ॲड वर्ब असं लक्षात ठेवा, म्हणजे क्रियापदामध्ये काहीतरी ॲड करणारा, माहिती जोडणारा शब्द. ठीक आहे. ॲडवर्बचं सगळ्यात कॉमन काम काय, तर क्रियापदाबद्दल म्हणजे वर्बबद्दल अधिक माहिती देणं. हे वाक्य बघा, One has to walk fast in the treadmill test. आता यात क्रिया कोणती घडतीये? चालण्याची, वॉक. आता आपण क्रियापदाला प्रश्न विचारायचा, कसं चालायचं? उत्तर काय मिळतं? फास्ट, म्हणजे वेगाने. झालं. हा फास्ट शब्द वॉक या क्रियेबद्दल सांगतोय, म्हणून तो झाला ॲडवर्ब. पण थांबा, ॲडव्हर्ब्स फक्त क्रियापदांसाठीच काम करत नाहीत. ते विशेषणांना म्हणजे ॲडजेक्टिव्हजना सुद्धा क्वालिफाय करतात. हे उदाहरण बघा, He wore a milk white turban. यात टर्बन म्हणजे फेटा हे नाम आहे आणि तो कसा आहे? व्हाईट म्हणजे पांढरा. व्हाईट हे झालं विशेषण, पण तो नुसताच पांढरा नाहीये, तो मिल्क व्हाईट आहे, दुधासारखा शुभ्र पांढरा. म्हणजे इथे मिल्क हा शब्द व्हाईट या विशेषणाबद्दल अधिक माहिती देतोय, म्हणून तो ॲडवर्ब आहे. इंटरेस्टिंग आहे ना? आणि आता तिसरी आणि सगळ्यात भारी गोष्ट, एक ॲडवर्ब दुसऱ्या ॲडवर्बबद्दलही माहिती देऊ शकतं. बघा, Virat plays extremely well.
यात प्लेज हे क्रियापद आहे. प्रश्न विचारा, विराट कसा खेळतो? उत्तर आलं वेल, म्हणजे चांगला. तर वेल झालं ॲडवर्ब. आता थांबू नका, अजून एक प्रश्न विचारा, किती चांगला खेळतो? उत्तर मिळतं एक्स्ट्रीमली वेल, म्हणजे खूपच चांगला. तर इथे एक्स्ट्रीमली हा शब्द वेल या ॲडवर्बबद्दलच अधिक माहिती देतोय. म्हणजे एका ॲडवर्बने दुसऱ्या ॲडवर्बला क्वालिफाय केलं. बर, ॲडवर्ब म्हणजे काय हे तर कळालं, पण आता येतो खरा महत्वाचा मुद्दा. ॲडवर्बला वाक्यात ठेवायचं कुठे? कारण जागा चुकली ना की वाक्याचा अर्थच बदलतो किंवा वाक्य थेट चुकतं आणि परीक्षेमध्ये बरोबर याच गोष्टीवर प्रश्न विचारले जातात. त्यामुळे हा भाग जरा लक्ष देऊन पाहूया. हे बघा, ॲडवर्बची जागा वाक्यात किती क्रिटिकल असते हे लक्षात घ्या. चुकीच्या प्लेसमेंटमुळे अर्थाचा अनर्थ होऊ शकतो किंवा वाक्य व्याकरणदृष्ट्या पूर्णपणे चुकीचं ठरू शकतं. आणि एम पी एस सीचे पेपर सेट करणारे बरोबर हाच गोंधळ तपासतात. आता इथे बघा, डावीकडे जी चुकीची वाक्ये आहेत त्यात सेल्डम आणि ऑलवेज कुठे आलेत? क्रियापदांनंतर. शी कम्स सेल्डम हे चुकीचं आहे. नियम एकदम साधा आहे. ऑलवेज, सेल्डम, नेव्हर, ऑफन हे जे ॲडवर्ब्स ऑफ फ्रिक्वेन्सी आहेत ना, जे सांगतात की क्रिया किती वेळा होते, ते मुख्य क्रियापदाच्या आधी येतात. म्हणूनच उजवीकडची वाक्य बरोबर आहेत. वसंत सेल्डम कम्स आणि they are always late. हा नियम पक्का लक्षात ठेवा. आता पुढचा प्रश्न, एकाच वाक्यात जर एकापेक्षा जास्त ॲडव्हर्ब्स आले तर? म्हणजे क्रिया कशी झाली, कुठे झाली आणि केव्हा झाली हे सगळं एकाच वाक्यात सांगायचं असेल तर क्रम काय ठेवायचा? यासाठी एक सोपा फॉर्म्युला आहे, एम पी टी. म्हणजे आधी मॅनर, क्रिया कशी झाली, मग प्लेस, क्रिया कुठे झाली आणि सगळ्यात शेवटी टाइम, क्रिया केव्हा झाली. आता हे वाक्य बघा, म्हणजे नियम अगदी स्पष्ट होईल. My professor spoke eloquently at the seminar yesterday. कसं बोलले? एलोक्वेंटली म्हणजे प्रभावीपणे. हे झालं मॅनर. कुठे बोलले? ॲट the seminar. हे झालं प्लेस. आणि केव्हा बोलले? येस्टरडे. हे झालं टाइम. बघा, एम पी टी क्रम बरोबर जुळला. हा क्रम लक्षात ठेवला की असे प्रश्न कधीच चुकणार नाहीत. चला, आता तिसरा टप्पा. आता आपण थोडं वेगळ्या पद्धतीने विचार करूया. आपण परीक्षक आहोत असं समजू. परीक्षेत ॲडवर्ब्सवर प्रश्न टाकताना मुलांना कसं गोंधळात टाकायचं, कोणते ट्रॅप्स टाकायचे, हेच आता आपण समजून घेऊ. ही आहे आतली बात. एक साधा प्रश्न, यापैकी कोणता शब्द स्टँडर्ड इंग्लिशमध्ये ॲडवर्ब म्हणून वापरतच नाहीत? विचार करा, परीक्षेमध्ये असेच पर्याय समोर येतात आणि आपला गोंधळ उडतो. उत्तर आहे फास्टली आणि सीमली. हे लक्षातच ठेवा, फास्टली नावाचा शब्द इंग्लिशमध्ये नाहीये. फास्ट हा शब्द ॲडजेक्टिव्ह पण आहे आणि ॲडवर्ब पण आहे. अ फास्ट कार आणि रन फास्ट. त्याला वायली लावून फास्टली बनवायचा मोह टाळायचा. परीक्षक हमखास हा ट्रॅप टाकतात. आणि सीमली तर ॲडवर्ब नाहीच, तो ॲडजेक्टिव्ह आहे. तर मग यातून शिकायचं काय? तर एक गोष्ट पक्की ध्यानात ठेवा. प्रत्येक ॲडजेक्टिव्हला ली लावलं की ॲडवर्ब बनतं असं नाही.
हॅपीचं हॅपीली होतं, बरोबर आहे. पण फास्ट, हार्ड, लेट सारखे काही शब्द आहेत जे ॲडजेक्टिव्ह आणि ॲडवर्ब दोन्ही रूपात सारखेच राहतात. त्यामुळे फास्टली सारखा शब्द वापरण्याचा विचार पण करायचा नाही. आता पुढचा एक मोठा ट्रॅप, तो म्हणजे रिडंडन्सी. म्हणजे काय, तर गरज नसताना जास्तीचे शब्द वापरणे. सगळ्यात फेमस उदाहरण म्हणजे रिटर्न बॅक. अरे बाबा, रिटर्न म्हणजे परत येणे, मग परत बॅक कशाला? हे चुकीचं आहे. असंच रिपीट अगेन. रिपीट म्हणजे पुन्हा सांगणे, मग अगेन कशाला? हा कॉमन एरर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, बेसिक आणि कॉमन चुका तर पाहिल्या. आता जरा लेवल वाढवूया. आता आपण काही ॲडव्हान्स्ड गोष्टी बघणार आहोत, म्हणजे ॲडव्हर्बियल फ्रेजेस, क्लॉजेस, ज्यावर थोडे अवघड प्रश्न विचारले जातात. पण काळजी करू नका, आपण हे पण सोपं करून शिकू. तो ॲडव्हर्बियल फ्रेज म्हणजे काय? सोप्पं आहे. हा काही शब्दांचा एक गट असतो जो मिळून एका ॲडवर्बसारखं काम करतो. म्हणजे क्रिया कशी, कुठे, केव्हा झाली हे सांगतो. हा एक शब्द नसतो, पण पूर्ण वाक्यही नसतं. उदाहरणाने लगेच कळेल. Despite her age, she walks steadily. यात मुख्य वाक्य आहे शी वॉक्स स्टेडिली. ती ठामपणे चालते, पण कोणत्या परिस्थितीत? तर डिस्पाईट हर एज म्हणजे वय असूनही. हा जो शब्दांचा गट आहे ना, तो तिच्या चालण्याबद्दल अधिक माहिती देतोय. म्हणून हे झालं ॲडव्हर्बियल फ्रेज. बरं, फ्रेज कळालं. आता ॲडव्हर्बियल क्लॉज. हे सुद्धा फ्रेज सारखंच शब्दांचा गट आहे आणि ॲडवर्बचं काम करतो. पण फरक इतकाच की क्लॉजमध्ये स्वतःचा सब्जेक्ट आणि वर्ब असतो. म्हणजे ते एक छोटं वाक्यच असतं जे मोठ्या वाक्याला जोडलेलं असतं. आणि याची सुरुवात सहसा when, because, if अशा शब्दांनी होते. हे उदाहरण बघा. They started when he departed. ते केव्हा निघाले? When he departed, म्हणजे जेव्हा तो निघाला. या when he डिपार्टेडमध्ये ही हा सब्जेक्ट आहे आणि डिपार्टेड हा वर्ब आहे. हा पूर्ण क्लॉज स्टार्टेड या क्रियेची वेळ सांगतोय, म्हणून हे आहे ॲडव्हर्बियल क्लॉज ऑफ टाइम. आणि आता एक शेवटचा प्रकार, डिग्री ॲडव्हर्ब्स. हे म्हणजे इंटेन्सिफायर्स, म्हणजे तीव्रता वाढवणारे शब्द. एखादी गोष्ट किती आहे हे सांगतात, जसं की very beautiful, totally false, nearly impossible. हे व्हेरी, टोटली, नियरली शब्द तीव्रता दाखवतात. सोपं आहे. चला, आतापर्यंत खूप थिअरी झाली. आता वेळ आहे प्रॅक्टिकलची. सगळ्यात इंटरेस्टिंग भाग. जे काही आपण शिकलो ते खरंच डोक्यात गेलंय का, हे तपासायची वेळ आली आहे. काही प्रश्न सोडवून बघूया. तयार आहात? पहिला प्रश्न, Sunil will come back soon. यात सून हा शब्द कोणत्या प्रकारचा ॲडवर्ब आहे? ॲडवर्ब ऑफ टाइम, मॅनर की फ्रिक्वेन्सी? सोपा आहे, विचार करा. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, ॲडवर्ब ऑफ टाइम. कारण सून म्हणजे लवकरच हे थेट वेळेबद्दल सांगतंय. सोपं होतं ना? ओके, पुढचा प्रश्न. हा थोडा ट्रिकी आहे. या तीन वाक्यांपैकी कोणत्या वाक्यात राईट हा शब्द ॲडवर्ब म्हणून वापरला आहे?
प्रत्येक वाक्यात राईटचा रोल वेगळा आहे, त्यामुळे नीट विचार करून उत्तर द्या. बरोबर उत्तर आहे तिसरं वाक्य, It serves him right. कारण इथे राईटचा अर्थ आहे योग्य प्रकारे आणि तो सर्व्ज या क्रियापदाबद्दल अधिक माहिती देतोय. पहिल्या वाक्यात बर्थ राईट हे नाऊन आहे, म्हणजे हक्क, आणि दुसऱ्या वाक्यात राईट चॉईसमध्ये ते ॲडजेक्टिव्ह आहे. चला, शेवटचा प्रश्न, एकदम बेसिक. He speaks dash. रिकाम्या जागी काय येईल? लाऊड, लाऊडली की लाऊडनेस? अर्थातच उत्तर आहे दोन, लाऊडली. तो कसा बोलतो? मोठ्याने, लाऊडली. लाऊड या ॲडजेक्टिव्हला एल वाय लावून ॲडवर्ब बनवण्याचा हा आपला बेसिक नियम. तर मग आजच्या या सगळ्या चर्चेतून सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे? तो हा की ॲडव्हर्ब म्हणजे फक्त लीनी संपणारा शब्द नव्हे. खरा खेळ आहे शब्दाचं कार्य ओळखण्याचा. एखादा शब्द वाक्यात नक्की कोणती भूमिका बजावतोय हे जर ओळखता आलं, तर इंग्रजी व्याकरण अवघड नाही, उलट लॉजिकच वाटायला लागतं. तर मग आता पुढच्या वेळेस अभ्यास करताना फक्त शब्द आणि त्याचे अर्थ पाठ करण्याऐवजी त्याचं वाक्यातलं काम काय आहे यावर लक्ष केंद्रित करा. इंग्रजी व्याकरणाचा कोड नक्कीच क्रॅक करता येईल.